गेली अनेक महिने रायगडच्या पालकमंत्री पदावरून शिवसेनेचे नेते तसेच रोजगार हमी योजना मंत्री भरत गोगावले आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला आणि बालविकास कल्याण मंत्री आदिती तटकरे यांच्यात पालकमंत्री पदावरून जोरदार संघर्ष सुरू आहे. पण रायगडमधील या दोन्ही दिग्गज नेत्यांना एकाच व्यासपीठावर एकमेकांच्या शेजारी बसून मन मोकळ्या गप्पा मारताना पाहिल्यानंतर अनेकांच्या डोक्याला मुंग्या आल्या. आता हा केवळ शासकीय कार्यक्रमाचा प्रसंग होता का, की खरोखरच वाद मिटवण्याचा प्रयत्न होता, याबद्दल राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाल्यात. प्रत्यक्षात काय घडतंय हे थोडक्यात समजून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. रायगड जिल्हा महाराष्ट्राच्या राजकारणात नेहमीच महत्त्वाचा राहिलाय. या जिल्ह्याची राजकीय समीकरणं ठरवताना शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप या तिन्ही पक्षांचा मोठा वाटा राहिलाय. महायुती सरकार सत्तेत आल्यानंतर नऊ महिने उलटूनही रायगडच्या पालकमंत्री पदासाठीचा तिढा सुटलेला नाहीये. भरत गोगावले आणि आदिती तटकरे यांच्यामध्ये पालकमंत्री पदाची रस्सीखेच सुरू आहे. रायगडचं पालकमंत्री पद आपलंच असं म्हणणाऱ्या शिवसेनेला मात्र पंधरा ऑगस्टच्या झेंडावंदनाचा मान महिला आणि बालविकास कल्याण मंत्री आदिती तटकरे यांना मिळाला. तिथे जिल्ह्याच्या राजकारणात तटकरे कुटुंब वरचढ असल्याचे संकेत मिळाले. याबाबत गोगावले गटाने उघड नाराजी व्यक्त केली. त्यांच्या समर्थकांनी आंदोलनाचा पवित्रा घेतल्याने परिस्थिती तणावपूर्ण बनली होती. पण आता मात्र अलिबागमध्ये एक वेगळंच चित्र पाहायला मिळतंय. त्याचं झालं असं की अलिबागमध्ये मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या उद्घाटन कार्यक्रमासाठी भरत गोगावले आणि आदिती तटकरे हे दोघेही व्यासपीठावर एकत्र बसले. एवढंच नाही तर दोघांनी एकमेकांशी मनमोकळ्या गप्पाही मारल्या. एकमेकांना साथ देण्याची भूमिका दोघांनीही जाहीर केली. यानंतर राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली की हा वाद खरोखरच मिटला का? त्यावर भरत गोगावले यांनी कॅमेरासमोर सांगितलं की आम्ही दोघं रायगडच्या विकासासाठी एकत्र आलोय, यात कुणी राजकारण आणू नये. तर आदिती तटकरे यांनीही प्रतिसाद देताना म्हटलं की पालकमंत्री पदाबाबत दोन्ही पक्षाचे नेते एकत्र बसून निर्णय घेतील, मात्र रायगडच्या विकासासाठी आम्ही एकत्र काम करू. या दोन्ही विधानांमुळे परिस्थिती तणावपूर्ण राहण्याऐवजी सहकार्याच्या दिशेने सरकत असल्याचे चित्र समोर आलं. तर हे सर्व फक्त शासकीय कार्यक्रमापुरतं मर्यादित आहे का, की दोन्ही गटांनी खरंच एकमेकांना जवळ करण्याचा प्रयत्न सुरू केलाय? हा मोठा प्रश्न आहे. कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका समोर आहेत. अशावेळी शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या गोटात वाद मिटला तर विरोधकांवर दबाव निर्माण होईल. पण जर हा वाद पुन्हा उफाळून आला तर मात्र याचा फटका दोन्ही गट एकमेकांना देऊ शकतात, अशी अलिबागच्या राजकारणाची स्थिती आहे. रायगडच्या राजकारणात सध्या तरी तटकरे आणि गोगावले कुटुंबाचा बोलबाला आहे.
sunil tatkare हे एकाच वेळी अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांच्या बरोबरीनेच अमित शहा यांच्याही गुडबुकमध्ये आहेत. तर भरत गोगावले हे तळाच्या कार्यकर्त्यांपर्यंत आपल्या शेटगिरीचा प्रत्यय देत असतात. ते एकनाथ शिंदे यांचे विश्वासू नेते म्हणून परिचित आहेत. त्यामुळे या दोन नेत्यांची स्पर्धा केवळ पालकमंत्रीपदापुरती मर्यादित नसून स्थानिक पातळीवर जनाधार वाढवण्याच्या राजकारणाशी देखील जोडलेली आहे. अनेक महिन्यांपासून चालू असलेला हा वाद मिटण्याची चिन्ह अलिबागच्या व्यासपीठावर दिसली हे खरंय, पण राजकारणात काहीही कायमस्वरूपी नसतं. आज एकत्र बसलेले नेते उद्या पुन्हा आरोप प्रत्यारोप करताना दिसू शकतात. मात्र या क्षणापुरतं तरी रायगडच्या राजकारणात ताईच्या आणि शेठच्या बैठकीची चर्चा मात्र सुरू आहे. आदिती तटकरे आणि भरत गोगावले यांच्या व्यासपीठावरच्या एकत्र सिटिंगची नेमकी सेटिंग काय आहे याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच टाईम महाराष्ट्राला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.